अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. धाड सत्रासाठी नाशिकलाच का पाडलं? सरकारमधील लोकांशी संबंध, त्यांचे संबंध कोणाशी, यांची गुंतवणूक कुणाकडं? नाशिकमध्ये ललित पाटील, पांढरपेशे पाटील आहेत. मुख्य सूत्रधार कोण आहेत हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयांचे व्यवहार समोर आले. प्रमुख शहरातील ठेकेदारीच्या कोट्यावधी रुपयांना निधी मिळतोय. आमदार अधिकारी कोण आहेत? काही अधिकारी मेंदे नसतात. सगळी माहिती दिली पर्यंत सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेली. त्यांच्याकडून निवडणुकीसाठी पैसे घेतले जाईल, त्यांना ब्लॅकमेल केलं जाईल त्यांना ब्लॅकमेल केलं जाईल. राजकारण असंच आहे. जालन्यात माल मसाला घेऊन गेले, कोण घेऊन गेलं ते समोर आलंय. जे चाललंय ते भयंकर आहे. हेमंत सोरेन यांना अटक झाली. सात हजार पोलिसांचा फौजफाटा लावता. तिथं जास्त जागा नाही, पण त्याही जागा भाजपला घ्यायच्यात. सोरेन हे अडथळा ठरतील म्हणून त्यांना अटक केली. महाराष्ट्रात घोटाळा झाला, त्याला क्लीन चिट दिली. हसन मुश्रीफ, भावना गवळी, प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप होते. आसामचे मुख्यमंत्री आता कुठे आहेत? रोहित पवारांच्या कारखान्याचा आणि अजित पवार यांच्या कारखान्याचा विषय सारखाच आहे. पण ईडीच्या दारात रोहित पवार चकरा मारतायत, कारण ते मिंदे नाहीत. जनता दलाचे खजिनदार त्यांच्यावर धाडी पडल्या म्हणून नितीश कुमार गेले. आम्ही झुंडशाहीला घाबरत नाही. अरविंद केजरीवाल हे जायला तयार नाही. आमच्या प्रमुख लोकांमुळे लोकशाहीचं रक्षण केलं जाईल. नगरसेवक, आमदार आणि खासदार यांना निधी नाही. भाजपात प्रवेश केल्याशिवाय निधीची मदत केली जात नाही. न्यायाचं समान वाटप होत आहे. काल झालेला प्रजासत्ताक शेवटचा असू शकेल. मला का विचारता हा प्रश्न? बहुमत असलेल्या ठिकाणी आपला पडलेली मतं खोडतायत. राहुल नार्वेकर यांनी जो गुन्हा केला तोच महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये केला. चंदीगड येथे काँग्रेस आणि आपला स्पष्ट बहुमत होतं. राहुल नार्वेकर नवीन घटनाकार आहेत. पक्षांतर कायद्याच्या प्रमुख समितीवर त्यांना नेमलं. आयपीजी वाढला तो दोन रुपये कमी करतील, तुम्हाला काहीच मिळणार नाही.
काय म्हणताय, नाशिकमध्ये धाडी वगैरे पडल्या जोरात? हो. नाशिकमध्ये धाडसत्र पडतंय. ठेकेदार, बिल्डर, नाशिकचीच निवड का केली आहे धाडसत्रासाठी हे जरा संशोधन पत्रकारांनी केलं पाहिजे. हे सगळे ज्यांच्यावर धाडी पडलेले आहेत त्यांचे संबंध सरकारमधल्या कोणाशी आहे, हे कोणाचे फायनान्सर आहेत, त्यांच्याकडे कोणाची गुंतवणूक आहे, याचा शोध उच्च पातळीवरून सुरू आहे. गेल्या दीड वर्षामध्ये सरकारमध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लुटमार झाली आहे तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवला आहे? मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही, हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर या धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा.
हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत, हे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे, इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे. एवढंच सध्या सांगू शकतो. मुंबई, नाशिक, पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून, ठेकेदारीच्या माध्यमातून, सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतोय. आमच्या लोकांना मिळत नाहीये, माहिती आहे तुम्हाला. मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर, काम न करता कमिशनबाजी, हे कोट्यावधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात, बिल्डरांकडे गुंतवले जात आहेत. त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे नसतात, यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायली बनत आहे आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. बस बोला. आम्ही प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे? देश वाचवण्याची जबाबदारी, लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे, खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय, त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं, आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं. ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहांच्या राज्यात सुरू आहे, या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल, लोकशाही नष्ट होईल, संविधान तुडवलं जाईल, बदललं जाईल, ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते, वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते, ते आम्हालाही वाटते. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं, ही त्यांची भूमिका आहे. जर कोणाला असं वाटत असेल या देश वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे, त्यांनी तसं ते व्यक्त केलं पाहिजे, जसे बाळासाहेब आंबेडकर व्यक्त केले. बघा, काल ते वक्तव्य करत असताना त्यांच्यासमोर ती त्यांना भ्रष्टाचारासंदर्भात जे क्लीन चिटचा कागद मिळाला तो आला असेल, त्याच्यामुळे ते गांगरले असतील. एक लक्षात घ्या, हा सगळा सुनावणीचा फार्स आहे. राहुल नार्वेकरांच्या समोरची सुनावणी बरं का, हा शांतता फार्स सुरू आहे असं एक नाटक आहे. शिवसेनेने त्याचा अनुभव घेतलेला आहे, आता तो राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. शरद पवार स्वतः हयात आहे तो, तरीही राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न जर राहुल नार्वेकर यांना पडला असेल तर त्यांनी सुनावणी न करताच निकाल द्यावा आणि जे नवीन राज्यघटना लिहायला लिहायला घेतलेली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली, ती लिहिण्यासाठी त्यांनी एखाद्या परदेशात लंडनला वगैरे जाऊन.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.